नमस्कार. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक, लोकसभेची निवडणूक नेमकीच पार पडलेली आहे. आता विधानसभेची निवडणूक होणार आहे. या विधानसभेच्या निवडणुकीत कोणाचा पलडा भारी आहे, कोण विजयी होणार आहे, महाराष्ट्राचा राजा कोण होणार आहे, महाराष्ट्राचं भवितव्य कोणाच्या हातात जाणार आहे हे निश्चितपणे सांगता येत नाही. महायुती डाव जिंकणार की महाविकास आघाडी डाव जिंकणार हे सुद्धा निश्चितपणे सांगता येत नाही. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना पक्ष, शरदचंद्र पवार साहेबांची राष्ट्रवादी या तिघांची युती म्हणजे महाविकास आघाडी व भारतीय जनता पक्ष, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब तसेच महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांची राष्ट्रवादी या तिघांची युती म्हणजेच महायुती होय. या दोघांपैकी महाराष्ट्राची जनता कोणाच्या बाजूने आहे, महाराष्ट्राची जनता कोणाला निवडून देणार आहे हे सांगता येणार नाही. साहजिकच महाराष्ट्रातील जनतेचा भरोसा कोणावर आहे, महाराष्ट्राची जनता कोणाला संधी देते, विश्वासपात्र योग्य कोण आहे हे आताच सांगता येणार नाही. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात काय चक्रीवादळ चाललेलं आहे हे सांगता येत नाही. पण तरीही ही अटीतटीची लढत होणार आहे, कारण दोन्ही युती भरभक्कम आहेत, वरचढ आहेत. मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजना हिचा प्रभाव पडेल का? या योजनेमुळे महाराष्ट्रातील जनतेचा निर्णय बदलल का? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला वेळच देईल आणि येणारी परिस्थितीच देईल. महाराष्ट्राचा विकास होणे आवश्यक आहे. जो कोणी निवडून येईल त्यांनी महाराष्ट्राचा विकास करणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्राच्या विकासावरच लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. स्वार्थ बाजूला ठेवून स्वार्थ बाजूला ठेवून महाराष्ट्राचे हित जोपासणे आवश्यक आहे. तसेच केवळ सत्तेच्या लालसेपायी सर्व काही सर्व काही विसरून जाऊ नये आणि त्याने निर्णय समाजाच्या हित हिताने घेतले पाहिजे. त्यात समाजाचं, देशाचं हित झालं पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्राचा विकास झाला पाहिजे. कोणीही निवडून येवो, त्यांनी महाराष्ट्राचा विकास करणे गरजेचं आहे. अशा प्रकारे विधानसभेची निवडणूक होणार आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोणाचा पलडा भारी आहे हे आपल्याला वेळच सांगेल आणि येणारी परिस्थिती काय रूप बदलून येईल हे काही सांगता येत नाही, हे काही आता ठरविता येत नाही. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.